हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी सीमा तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल फन विथ फॅमिलीमध्ये स्वागत करते. सो गाईज, आज तुम्हाला मनापासून thank you बोलावं असं वाटतं की तुम्ही माझ्या फर्स्ट व्हिडिओला इतकं छान प्रतिसाद दिलात, खूप बरं वाटतं. तुमच्या मनापासून धन्यवाद करते मी. आणि आज माझ्या मिस्टरांची फरमाईश आहे की चिकन वडे खायचे. सो आमची कोकणी पद्धतीचं चिकन वडे बनवायचे आहेत. तर चला तुमच्याबरोबर मी आज आजची रेसिपी शेअर करते. चला आता पीठ कसं भिजवायचं तुम्हाला दाखवते. तर हे घेतले मी तांदळाचं पीठ दोन वाटी, त्याच्यामध्ये घालूया आपण ही रोस्टेड केलेली मेथी आणि बडीशोपची पावडर. थोडी मेथी घ्यायची आणि थोडी बडीशोप घ्यायची, म्हणजे अर्धा चमचा मेथी एक चमचा बडीशोप. ती तव्यामध्ये रोस्ट करायची जरा आणि मिक्सरला बारीक करून पावडर माझ्याकडे तयार होती म्हणून मी तीच घेतली. सो अशी ही त्याची पावडर बनवायची. ती आता दोन वाटी आहे तर त्याच्यात आपण दीड चमचा घालूया. तुमचं पीठ जास्त असेल तर तुम्ही दोन अडीच सुद्धा घालू शकता. अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. सो अर्धा चमचा हळद टाकायची. इथे मी गॅसवरती एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो एक कांदा त्याच्यात घालायचा आहे पाण्यामध्ये. आणि त्याला खूप अशी छान उकळी येईपर्यंत पाणी पूर्ण उकळवायचं आहे. कांदा पूर्ण शिजायला पाहिजे त्याच्यात, एक पाच मिनिटं तरी ते कांदा त्याच्यात शिजवायचा. सो आता बघू शकता कांदा चांगला शिजलेला आहे पाण्यात. तर आपण गॅस आता बंद करूया आणि हे पाणी हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे मी, ते या पिठामध्ये घालूया. आधी थोडं थोडंच घालायचं पाणी, असं मिक्स करून घ्यायचं. गरम गरम पिठात हात नाही घालायचा. असं पाणी थोडंसं आपण हे बाजूला काढून ठेवूया, जसं लागते तसं घेऊया. वरचं वरचं पाणी काढायचं, कांदा सगळा घालायचा पिठामध्ये आणि पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेवढं पाणी लागतंच, पण आधीच थो सगळं नाही ओतायचं, आधी थोडं थोडं घालूनच सगळं मिक्स करायचं. असं मिक्स करून घ्यायचं चांगलं त्याला. अजून पाणी घालूया आपण त्याच्यात. हे बघा सगळं पाणी लागतं, असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि मग थोडंसं थंड झालं की मग हाताने चांगलं मळून घेऊया त्याला. आता एवढं गरम गरम तर नाही मळता येणार, थोडंसं थंड करूया आपण त्याला. आणि मग थंड झालं की चांगलं मळून घेऊया.
सो हे बघा, आता पीठ थंड झालेलं आहे. तर आपण आता चांगलं मळून घेऊया पिठाला. म्हणजे चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं, पण थोडंसं घट्ट ठेवायचं, जास्त सैल नाही मळायचं, नाहीतर मग काय होतं ते पीठ जास्तच पातळ होऊन जातं. तर असं आपण हे बघा, असं पीठ मळायचं, एवढं घट्ट मळायचं. तर आता पीठ मळून झालेलं आहे. आपण एका भांड्यात काढूया आणि त्याला असं मध्ये खड्डा करूया. कशासाठी ते सांगते तुम्हाला. असं खड्डा करून घ्यायचा आणि ह्या पीठ हा पीठ जो बाहेर काढला मी त्याचं असं भाकरीसारखं थोडंसं असं हे करून घेऊया असं. हां, आता हा कोळसा आहे, हा कोळसा आपण गरम करून घेऊया. कोळसा गरम करूया. हे बघा, कोळसा आता गरम झालेला आहे. गॅस बंद करते. हा कोळसा याच्यात ठेवायचा आणि वरती एक चमचा तेल घालायचं त्याच्यावरती. एक चमचा तेल घातलं की लगेच त्याला असं झाकून पॅक करायचा. तो कोळशाचा स्मोक पूर्ण त्या पिठामध्ये मुरायला पाहिजे. तुमच्याकडे नसेल कोळसा तरी पण काय हरकत नाही, पण स्मोक दिलं तर कसं गावाकडची चव येते त्या वड्याला. असेल तर नक्की द्या तुम्ही. आणि मग हे आता दीड ते दोन तास पीठ भिजवून ठेवायचं बाजूला. आणि आता आपण करूया चिकनची तयारी. तर हे बघा, आपण चिकन घेतलेलं आहे, पाऊण किलो चिकन आहे. चार कांदे घेतलेत वाटणासाठी, दहा बारा पाकळ्या लसूणच्या, एक तुकडा आळ्याचा घेतला एक इंच एवढा, आणि अर्धी वाटी खोबरं. आता हे आपण गॅस चालू करून भाजून घेऊया कांदे. कांदे आणि खोबरं दोन्ही भाजून घ्यायचे आहेत चांगले. खोबरं नंतर भाजूया आपण, पहिले कांदे भाजून घेऊया. आता हे बघा, खोबऱ्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्याच्यात कोथिंबीर घालायची, अद्रक घालायचं, लसूण घालायची आणि हे कांद्याचे असे तुकडे करून त्याच्यात घालायचे. आणि हे जरा पहिल्यांदा कोरडंच वाटायचं, नाहीतर मग काय होतं, खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात. हे बघा, असं वाटण करून घेतलंय छान बारीक. इथे दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, असे लांब लांब चिरायचे पातळ, आणि एक मीडियम साईजचं टोमॅटो चिरून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया.
आता फोडणीसाठी लागणारं साहित्य, इथे एक मोठा चमचा धणा पावडर घेतलेली आहे, ही तिखटवाली दोन चमचे मिरची पावडर घेतलेली आहे, ही काश्मीरी मिरची पावडर घेतली दोन चमचे, हळद अर्धा चमचा आणि चिकन मसाला दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ. आता कढई तापलेली आहे, याच्यात तेल घालायचे आहे. चिकनला थोडं जास्त तेल लागतं, सो अडीच चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापून द्यायचं. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण घालूया कांदा. कांदा चांगला जास्त लाल नाही करायचं आहे आपल्याला, मीडियमवर. हे बघा कांदा आता मऊ झालेला आहे आपला. आता टोमॅटो घालूया याच्यात आणि थोडंसं मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. आता टोमॅटो चांगला, हे बघा आता टोमॅटो आपला छान शिजलेला आहे. आता आपण वाटलेलं वाटण याच्यात घालूया आणि वाटण छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे बघा हे चांगलं पाच सात मिनिटं चांगलं परतून घ्यायचं मसाला असा, म्हणजे अद्रक लसणाची थोडीशी कच्चापणा जाण्यासाठी. आता आपण सुके मसाले घालूया. पहिलं घालायचं काश्मीरी मिरची पावडर, तिखट, हळद आणि धने पावडर. तुम्ही तुमच्या तुम्हाला किती तिखट पाहिजे तसे तुम्ही तुमचे मसाले घाला. आम्ही जरा कमी तिखट खातो त्याच्याप्रमाणे आम्ही मी घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती तिखट पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. आता हे पण चांगलं चार पाच मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाही तर खाली सगळं मसाले लागून जातील. बघा मसाले असे खूप छान तेल सुटायला लागले. आता आपण घालूया चिकन मसाला. चिकन मसाला आधी नाही घालायचा, मग त्याचा सगळा वास निघून जातो. थोडंसं थोड्या वेळाने घालायचा. तर हे पण एक दोन मिनटं चांगलं परतायचा. मसाला छान परतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच करायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा, नाही तर सगळं जळून जाईल. आता आपण त्याच्यात चिकन घालूया. आता चिकनला पण एक चांगलं पाच मिनटं परतून घेऊया. पाणी घालायची घाई करायची नाही. मिक्स करून चांगलं पाच मिनटं वाफ देऊन घ्यायचं झाकण ठेवून. चिकनला चांगली वाफ काढायची, मग त्याला तेल सुटतो आपोआप. त्याच्यानंतर पाणी घालायचं. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण आधी पण घातलेले आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, नाहीतर खार होऊन जाईल. मीठ घालूया चवीनुसार.
आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं. मसाला सगळ्या चिकनला लागायला पाहिजे, ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसवरती हे झाकून ठेवायचं एक पाच सात मिनटं. हे बघा, असं छान त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात हे पाणी इकडे मी गरम करायला ठेवलंय, तो आपण हे गरम पाणी उकळलेलं ह्याच्यात घालूया. चिकनमध्ये थंड पाणी नाही घालायचं, मग सगळे त्याची तरी निघून जाते, सगळं तेल मग त्याचं काहीच नाही हे होत. हे बघा, असं छान तेल सुटलेलं आहे. सो आता आपण घालूया हे गरम पाणी. तुम्हाला जितकं पाहिजे तितकं घाला, सुकं पाहिजे असेल तर थोडंसं घाला, रस्सा पाहिजे असेल तर थोडं जास्त घाला. तर मला जास्त नको, त्याच्यामुळे मी थोडंसं कमीच घालते. हे बघा, असं पाणी घालायचं गरम. गरम पाण्याने काय होतं, तवंग जात नाही वरचं, तवंग जसाच्या तसा राहतो, त्याच्यामुळे गरम पाणी घालायचं. हे बघा, आता मी एवढं घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता मीडियम गॅसवरती एक वीस मिनटं शिजवायचं, जास्त शिजवायचं नाही, मग ते वाताड होऊन जातं चिकन, चाव चावायला प्रॉब्लेम होतो. चला तर आपलं चिकन शिजलेलं आहे. हा खूप छान वास येतोय. आता गॅस बंद करूया आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, गरम पाणी याच्यासाठी घालायचं असतं. बघा कशी तरी आलेली आहे छान. आता आपण वडे बनवून घेऊया. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे मीडियम गॅसवरती आणि हा असा एक रुमाल घ्यायचा ओला करून, तो असा पोळपाटावरती अंथरायचा आणि आपण आता वड्याचं पीठ हे करूया, त्यातला कोळसा काढूया. बघा, कोळसा काढून टाकून द्यायचं आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तो तेलाचा कोळशाचा स्मोक सगळ्या पिठाला लागायला पाहिजे. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जसे आपण पुरी बनवतो तसे. पाण्याचा हात घ्यायचा असा आणि हे गोळे याच्यावरती असे थापायचे, जसं थालीपीठ थापतो ना आपण तसं थापायचं. जास्त पातळ नाही थापायचे, जास्त जाड नाही थापायचे, असे थापून घ्यायचे. चला आता तेल गरम झालेलं आहे, आता वडा सोडते तेलात. हे बघा, आता तळून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि असेच एक एक करून सगळे बनवून घेऊया. बघू शकता आपले वडे झालेले आहेत आणि चिकन पण झालेलं आहे. तर चला आपले चिकन वडे तयार आहेत, बघूया मिस्टरांना आवडतात का.
कसं बनलाय?
एक नंबर.
कशी वाटली आजची रेसिपी? तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप सोपी आहे. आणि आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.